महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रायगड जिल्ह्यातील खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा शेतकरी कामगार पक्षाचा नेहमीच प्रयत्न राहिलाय. क्रीडा विश्वात रायगड जिल्ह्याचे नाव यशोशिखरावर नेणाऱ्या खेळाडूंना पाठबळ देताना कोणतंही राजकारण न करता केवळ खेळाला महत्त्व देऊन खेळाडूचं भविष्य उज्ज्वल करण्याचं ध्येय शेकापने उराशी बाळगलंय. खेळाडूंनी फक्त दिलेल्या संधीला सुवर्ण संधीमध्ये बदलायचंय. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून राजकीय पटल यशस्वीपणे पादाक्रांत करीत आम्ही तुमच्यासाठी आहोत आणि आम्ही सुखात आणि दुःखात तुमच्या सोबत आहोत. देशातील सर्वात मोठी I S P L tennis cricket स्पर्धा म्हणून लोकप्रिय असणारी, याशिवाय मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर, अमिताभ बच्चन आणि अनेक सुपरस्टार ज्या क्रिकेट स्पर्धेसोबत जोडले गेले, अशा टेनिस क्रिकेट स्पर्धेत स्थानिक खेळाडूंना संधी मिळावी यासाठी राज्यातील पहिला प्रयत्न अलिबागमध्ये यशस्वी झालाय. सी एफ टी आय आणि युव्ही स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या माध्यमातून येथील हॉटेल मॅपल आयव्ही या ठिकाणी I S P L league tennis cricket ठीक सी एफ टी आय आणि युव्ही स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या माध्यमातून येथील हॉटेल मॅपल आयव्ही या ठिकाणी I S P L league tennis cricket स्पर्धेच्या दुसऱ्या पर्वातील खेळाडू रजिस्ट्रेशन कार्यक्रम पार पडलाय. यावेळेस शंभर खेळाडूंचं रजिस्ट्रेशन आमच्यामार्फत विनामूल्य करण्यात आलं. व्यासपीठावर माजी मुंबई संघाचा माजी कर्णधार योगेश पेणकर, माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, तर माजी नगरसेवक गटनेते प्रदीप नाईक, माजी नगरसेवक ॲडव्होकेट गौतम पाटील, तालुका चिटणीस अनिल पाटील, माजी नगरसेविका संजना कीर, विजय गिदी, नीता गिदी, तुकाराम पाटील, राकेश पाटील, अवधूत पाटील, अमरजित गादरी, सुरेश घरत, I S P L selection committee हे सर्व घडून आणले. चित्रलेखा उर्फ चिवताई आणि इतर मान्यवर देखील उपस्थित राहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.